लातूर शहरातील कापड लाईन येथील जीर्ण इमारत असलेल्या चापसी मेडिकलला आग, इमारत पाडण्याची मालकाची मागणी. लातूर शहरातील गंजगोलाई भागातील कापड लाईन येथील जीर्ण इमारत असलेल्या चापसी मेडिकलला सकाळच्या सुमारास आग लागली होती. या आगीत मेडिकलचं अनेक साहित्य जळून खाक झालं असून इमारतीचे बांधकाम सुमारे 150 वर्षापूर्वीचं आहे. त्यामुळे ही इमारत सध्या धोकादायक बनली असून मनपाच्या वतीने अनेक वेळा नोटिसा देखील आलेल्या आहेत. मात्र भाडेकरू असलेले चापसी जागा सोडायला तयार नाहीत. त्यामुळे मनपाने जीर्ण झालेली ही इमारत जमीनदोस्त करावी, जेणेकरून जीवितहानी होणार नाही, अशी मागणी इमारतीच्या मालकाने केली आहे.
7:30च्या जवळपास आमचे समोर जे शेजारी कोंडेकर जी राहतात, कोंडेकर यांनी मला 7:30च्या 7:15च्या जवळपास फोन केला होता घरी. धूर धूर चालू आहे असं त्यांना समज आली त्यांना. आणि मी आणि माझा भाऊ लगेच इथं येऊन आम्ही स्टार्ट बघायला पहिलं आम्ही घरीच कॅमेऱ्यात पाहिलं. आमच्यात 5 कॅमेरा आहे. त्या कॅमेऱ्यामध्ये आम्हाला आयडिया आली. आम्हाला काय 5 नंबरचं कॅमेरा जे आहे आमचं मधल्या बाजूचं आहे, त्या कॅमेऱ्यामध्ये फक्त पूर्ण ब्लँक होतं, म्हणजे धूर धूर असल्यामुळे काही दिसत नव्हतं. बाकी समोरची बाजू जी आहे ते सगळं तेव्हा ओके होती. बाहेरचं बोर्डपर्यंत सगळं क्लिअर दिसत होतं. उघडल्यानंतर ते कळालं की काय तर वरच्या बाजून, आता हे 4 माळे आहेत, एक ग्राउंड फ्लोअर आहे आणि फर्स्ट फ्लोअर आहे, इथं एक कमरा आहे, वरी आहे आणि मधल्या बाजूला पण तसंच आहे, 2 सेक्शन आहे. मी आणि माझा भाऊ जेव्हा गेलतो, आम्ही बाजूला बाबारी कोटलवार जे आहे का त्यांचं बांधकाम चालू असताना पाईप जे आहे का बोरचं पाईप चालू करून मी स्वतः, मी आणि माझा भाऊ वरी चढून आणि काही बाजूचे एक 2-3 पब्लिक सोबत होते, आम्हाला माल सरकवायला मदत केली. आता सर्जिकल आयटम माझे बरेचसे वरी होते. आता आयडिया लागू शकत नाही मला मध्ये. आता मी 1-2 वेळेस गेलतो पण मला अजून क्लिअर झालं नाही. आता चालूच आहे अजून पण थोडं, पण मी आता कॅल्क्युलेशन तर आता बघता येत नाही मला, सांगता पण येत नाही मला. एकदा आता हे लोक जे बाहेर आले का मी मध्ये जाऊन तेवढं करू शकतो हिशोब. सध्या तर आयडिया नाही त्याची काही.
ह्या बिल्डिंगचा बऱ्याच काळापासून जीर्णावस्था झालेली आहे. महापालिकेनं सुद्धा मला 5-50 वेळेस नोटीस दिलेली आहे. मी त्यांना म्हणलं बाबा की बाबा जागा खाली करा, ही बिल्डिंग नादुरुस्त झालेली आहे, महापालिकेची नोटीस येत आहे, तरी त्यांनी जागा सोडायला तयार नाहीत किंवा खाली करायला तयार नाहीत.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.